जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय धरणावर झिंग्या धराय. सध्या आता आम्ही इकडं पार केवाडीला आहे काय. हा हा इकडं बघा ध्रुवा, ध्रुवा पण आहे आज आपल्या बरोबर आणि नाना आहे आणि काकांच्या. आज विशेष म्हणजे ना आपल्याकडं युवक सर येणार हा. आपण त्यांच्याबरोबर एक माग व्हिडिओ बनवलेला आहे खेकडी भरडायचा. तर युवक सरांना तुम्ही सर्वच ओळखता. तर ते येणार हा. तर ते अजून काय आले नाही, थोड्या वेळानं येतीलच. तर बघू आज आपल्याला किती झिंग्या मिळत्या. आणि आज आपण इकडेच मुक्काम करणार आहे, टेंट वगैरे घेऊन आलेलो आहे. अंधार पडत चालला का मग आपण आहे ना झिंग्या धरायची तयारी करणार आहे. तोपर्यंत युवक सर येतीलच. संध्याकाळची तयारी चालली इकडं, सरपण बिरपण गोळा करायचं काम चाललंय मामांच्या. आणि इकडे बघा हा चावंड किल्ला दिसतो. तर बघू आज कावड्या आपल्याला झिंग्या मिळत्या. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनेलवर नवीन होय तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आवड्या सरपण गोळा केलाय आपण. मित्रांनो, आम्ही आता युवक सरांची वाट बघतो. युवक सर काय अजून आले नाही. बघा आपल्या माग काका, तिकडं मामा आणि नाना आणि इकडे ध्रुवा खेळत होता. मित्रांनो, युवक सर आला बरं का, आणि त्यांच्याबरोबर अजून एक कोणतरी आलंय, त्याचं नाव काय मला माहीत नाही. त्यांना रस्ता सापडना इकडे यायला, चुकत चुकत आला तरी मा लोकेशन सेंड केलेला त्यांना. आणि मित्रांनो, हवा जास्त आहे तर थोडासा समजून घ्या, आवाज माझा काही क्लिअर यायचा नाही आवडा.
अरे आम्ही रस्ता चुकलो.
मित्रांनो, आता आपण साड्या लावायची तयारी करणार आहे. हे बघा युवक सर आणि ध्रुवाची कशी मस्ती चालली आहे. तर आता आपण साड्या लावायची तयारी करू. मित्रांनो, आपली एक साडी झाली इथं लावून. आता इकडे जायचं आहे पुढं, इकडे साड्या लावायच्या. आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवलेल्या साड्या कशा लावायच्या, काय काय त्याच्यामध्ये लावायचं आहे.
7-8 साड्या झाल्या आणि ते आता लावत लावत पुढे पुढे जाणार आहेत.
आता इथं लावायची साडी.
लाईट घे का नाही?
तीन लावून झाल्या ना, अजून चार लागल्या काय मित्रांनो? चार साड्या झाल्या लावून, अजून तीन साड्या इकडं पुढं लावायच्या ह्या.
आता नाही बरोबर.
इथून सुरुवात केली काय साड्या लावाय?
हा हा, इथून अशी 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 हा, अशी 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 इथपर्यंत आले.
अशी अशी ह्या काड्या दिसतात ह्या ना, अशी इथपर्यंत आलं लावत ना.
हा.
ते तिकडं पण कोणतरी आहे बघ, ते बघ तिकडं, ते बघ बॅटरी लावतं तिकडं खाल. हा तिकडं तिकडं पण कोणतरी आलाय मा.
बरोबर आलो, बरोबर.
हा, गाडी चमकली ना.
हा झिंग्या धरायला आलाय कोणतरी तिथं आहे. मित्रांनो आता आपल्याला साड्या काढायच्या, मग बघू किती झिंग्या आल्या त्याच्यात, मग तुम्हाला दाखवतो.
अरे बापरे, भरपूर आले रे इथं.
आल्या का? हा आल्या की.
काय साईज आहे, खतरनाक साईज आहे. लागली का?
पाण्यात नको लावू बॅटरी.
तुमचं काम चालू राहतं.
मित्रांनो बघा हे दुसऱ्या साडीमध्ये पण भरपूर झिंग्या आल्या.
तो केवढा मोठा तो त्याला घे, एकदम क्लोजअप मध्ये घे त्याचा. डोळे चमकते ना ते.
ये
नाही नाही, ते
मित्रांनो बघा शेवटची साडी आणली काढून आणि याच्यात मरणाच्या झिंग्या आल्या. है ना? हा मोकार झिंग्या आल्या.
मोकार.
एकेच साडीत म्हणून तिच्यात तारा जास्त टाकवला होता शेवटला.
दोन साड्यांनी इतका झिंग्या आल्या पाहिजे शेवटचे एके साडी. मित्रांनो जरा आवड्या झिंग्या मिळाल्या. तर याच्यातलं आहे ना आपण थोड्या ठेवणार आहे आपल्याला इथं कालवण कराय, आणि बाकीच्या नाना त्या काकां त्या घेऊन जातील. तर चला आता निघू कॅम्पिंग कराय आणि रेसिपी कराय.
स्टार्ट करते हैं,
कुठं
रेसिपी स्टार्ट कर बाबू.
स्टार्ट करते.
रे मित्रांनो आता आपण आहे ना पहिल्यांदा टेंट लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करू.
हे बघा, असं फिशिंग रॉड पण तुम्ही बनवू शकता. हाय मेरी कमर. ते नंतर लावून, हे लावून घे.
नंतर राहीन का उभी पण साडी
हा नाही, पकडून ठेवायचं ते.
म्हणलं लावून ठेवूया.
लावते ते. ओके.
ठीक आहे.
मोठा आहे रे हा खूप. केवढा आहे.
कवर आता
जा मागे.
असंच आहे ना.
टेंट लावून आता आपलं झाला. तर आवडा फोकस आपल्या गाडीचा पडलेला आहे. इकडं गाडी लावलेली आहे, गाडीला 2 LED bulb बसवला, त्याचा हा फोकस आहे. आणि आता आपण इथं चूल बनवणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला दगडा आणायला लागते ना आधी.
माझ्या मते हे काढून कुठंतरी साईडला ठेवावं लागेल, नाही तर आपल्याच पायाला लागले.
मग पितळीमध्ये ठेवा.
ठेवू का याच्यात?
हा.
नंतर टाकून देता येईल.
ते तसे नाही टोचत लगेच, वाळले का मग टोचतात, तसे वल्ले नाही. आणि टोकट तशी ठेवली तरी काय हरकत नाही, पण ते जेवताना आपल्याच तोंडात <laughs> टोचत, त्यामुळे काढायला लागते, कडक असते ना त्यांचं पुढचं.
नाही ना. मित्रांनो, आपण आवड्या झिंग्या ठेवलेल्या आपल्याला कालवणाला, ह्या सुद्धा लय झाल्या, पण नानांच्या आणि काकांच्या नेतच नव्हते. तर ह्या ज्या मटमाठातल्या झिंग्या का, यांच्या आपल्याला ह्या टोका काढायच्या पुढचे,
निघत नाही, डबल डबल चिटकून गेले.
कारण त्या जेवताना आपल्याला टोचतील लय.
ई
तर आणि ज्या बारीक बारीक आहे ना त्यांचा जर नाही काढलं तरी ह्या ज्या अशा झिंग्या थोड्याशा बारीक हा, ह्या अशा ज्या बारीक बारीक झिंग्या यांचा जरी आपण नाही ना पुढचा टोक मोडला तरी चालेल, पण ज्या मटमाट आणल्या त्यांचा घ्याव मोडून ह्या अशा इकडे साफ करून घ्याव.
मारे. चल कर.
तर चला सगळ्या साफ करून घ्याव. मित्रांनो, ध्रुवा पण आपल्याला झिंग्या साफ करू लागलाय, बऱ्याच केल्या त्याने साफ. आणि आता आपल्या होत आल्या बरं का, थोड्याशा राहिल्या. ओ बसल ना. त्याला खरं लेव घ्यायला लागत होतं. जाऊ दे.
काय घ्यावं लागतं? थोडंसं आतमध्ये घेऊ का? उचलाव.
नाही, बरोबर आहे, नका नका.
इकडे बघ ना, ते उकळायला लागलं ना, हललं की थोडंसं हे होईल.
मित्रांनो, आता आपण आहे ना झिंग्यांचा कालवण करणार आहे. तर आपण पहिल्यांदाच करीतो बरं का.
आपल्याला
तर आपण नेमके ना कांदा लसूण मसाला आणायचं विसरलोय. चिकन मटन मसाला आणला, मिरची पावडर आणले, हळद आणि आला वगैरे आणलाय सगळा. पण मेन म्हणजे कांदा लसूण मसाला राहिलं विसरलो आपण. कांदा लसूण मसाल्यानं कसं जरा तरी चांगली येते ना, तर तोच नेमकी आपण विसरलोय. तर जाऊ द्या, काय हरकत नाही. मिरची पावडर आणि चिकन मटन मसाल्यामध्येच आपण आज बनवणार आहे झिंग्यांचा कोड्यास. आता तेल टाकवलंय आणि आता आपण जिरा टाकू, मिरची पावडर टाकू.
टाक, तुला तिखट लागतं ना?
पण तुम्हाला मिरची पावडर ही
बस. आता जिभेला तिखट लागतं आम्हाला, सकाळी दुसरीकडे तिखट लागतं.
Chicken
Chicken powder,
mutton,
mutton powder.
कांदा कांदा लागत होता.
झालं ते लवकर टाक. मीठ, आलं लसूण पेस्ट. अजून एक घाल.
जळण करते, जळण बरं,
हा हा का?
कारण कढई पातळ आहे ना. थोडा वेळ झाकण ठेवू. तर अजून थोड्या वेळाने झाकण ठेवू. झिंग्यांचा कोड्यास झालाय आपला आणि भातही झालाय. तर आता आपण बसणार आहे जेवाय. तर जेवाय या.
हा, ते बॉक्स आहे.
गवत असं वाटतं पण गवतात खडीले रुतत आहेत ना पायाला.
भात चांगला शिजलाय बरं का.
झाकण दे.
हा.
<laughs> गरम आहे, गरम
<laughs> माझी झोप उडवली रे.
घेतो आता.
झिंगा लाला झिंगा,
झिंगालाला काही मसाल्यांमध्येच आपण कालवण केलंय.
झिंगा लाला थोडा मसाला.
बिंगलाला मुंगूस.
रुततोय गवत आहे तरी.
भात भात खा.
हा.
मित्रांनो, जेव्हा या आपण पहिल्यांदाच रेसिपी बनवली बरं का म्हणजे तर बराचसा सामान नव्हता, म्हणजे कांदा लसूण मसाला नव्हता किंवा कांदे नव्हते, तरी पण आपण मिरची पावडर आणि चिकन मटन मसाले याच्यामध्येच झिंग्यांचा कालवण केलाय. जेवण झाला का आम्ही झोपणार, इथंच मुक्काम करणार आणि उद्या सकाळी मग तर जेव्हा या मित्रांनो.
भेटूया.
तर मित्रांनो गुड मॉर्निंग. मित्रांनो, सकाळचं 6:30 वाजला. आता आम्ही ना टेंट काढणार आहे, आवराआवरी करणार आहे, बॅगा वगैरे भरणार आणि मग आपण निघणार आहे घरी. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.